पन्हाळा तालुक्यातील सुळे-आकुर्डे येथील कोल्हापुरी बंधाऱ्याच्या स्लॅबला रविवारी भगदाड पडल्याने त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे संपूर्ण बंधाऱ्याला धोका निर्माण झाला आहे. दरवर्षी दुरुस्तीच्या नावाखाली या बंधाऱ्यावर लाखोंचा निधी खर्च केला जातो. शासनाकडून बंधाऱ्याच्या स्लॅबसाठी साडेसहा लाखांचा निधी खर्च केला आहे. मात्र अचानक या बंधाऱ्याला भगदाड पडल्याने पाटबंधारे विभागाचे पितळ उघडे पडले. या बंधाऱ्याला सुमारे दीड फुटाचे भगदाड पडले असून आतील भरावाच गायब झाल्याचे दिसते. त्यामुळे स्लॅबला धोका निर्माण झाला आहे. याबाबत परिसरातील नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या बंधाऱ्यावर लाखोंच्या निधीची कामं झाली असून ती निकृष्ट दर्जाची झाली आहेत. त्यामुळे पाटबंधारे विभागाने याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक आणि वाहन चालकांनी केली आहे. तर हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला असला तरीही यावरून वाहन चालक जीवघेणी वाहतूक करताना दिसत आहेत. लाईव्ह मराठीसाठी कळ्याहून सचिन सुतार.